नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार.
लिंबुनीच्या झाडाला भुमी पावर दिलं होतं तुम्हाला टाकायला.
हो ना.
किती टाकलो खाली?
खाली टाकलंय का असं एवढं एवढं टाकलं होतं.
म्हणजे का अर्धा पाऊन, अर्धा किलो समजा?
हो हो, अर्धा किलो.
आहे का नाही?
हो.
टाकून किती दिवस झालं?
टाकून झालं असेल आपल्याला महिना दीड महिना झाला असेल.
आपले पाटील साहेबांनी सांगितलं होतं तुम्हाला हे.
हो हो हो, दीड दीड महिन्याच्या वर झालं समजा.
आहे ना? 1.5 महिन्याच्या वर. फरक?
फरक जाणवला ना, साईजमध्ये फरक दाखवायला, पुन्हा पाचवायला.
हां, हे बघा, आता हे जे नवती आहेत का, हे नवती नंतरची आहे, आहे ना?
हां. हां.
हे जुनं पान आहे का, पान वाढले, फळं, फळाची साईज
हां. फळंही वाढली, साईज घाल हे का घोसच होती.
<laughs> तिकडे वरी बघा, त्या वरी पण आहेत का बघा, पण दाखवा.
हां.
ते वरी आहे का घोस?
अच्छा, वरचा घोस हां.
हा, तेव्हा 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 हा, तिथं पण आहेत. म्हणजे तीन तीन चार चार आहेत आणि चार चार असून सुद्धा साईज मोठी आहे, आहे ना?
हां. साईज मोठी आहे.
बिलकुल. म्हणजे रिझल्ट आहे का नाही?
हां.
आहे का? हां, चला.